मग मी एक करायचे बाळाला जवळ घ्यायचे चालत चालत बाहेर पडायचे भिकारी झोपलेले असायचे कलकी बात भगवान घ्यात आणि बाहेर पडताना एक मला माहीत होतं की जिथे स्टेशन आहे तिथे गाव आहे तिथे गाव आहे तिथे स्मशान आणि स्मशानात जायचे ह्या घटनेने मला घडवलं लक्षात ठेवा मला जर सगळं सावलीच मिळाली असे तर उन्हाचे चटके काढले नसते मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन काढायले मी रात्री स्मशानात जायची आणि लक्षात यायचं जिंदाबाद स्मशान कारण माणसं मेल्याशिवाय स्मशानात जात नाही रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही आपणा <laughs> बाप <का> माल <laughs> किती रात्र स्मशानात घालवल्या पण एक दिवस एक चमत्कार झाला भिक्षा काही दररोज मिळेल असं नव्हतं ना त्यामुळे एक दिवस मिळाली नाही दुसऱ्या दिवशी मिळाली नाही तिसऱ्या दिवशी मिळाली नाही पोटातले आतळे तुटत होते बाळ मरणाच्या दारात होतं म्हणून मी चालत होते चालत होते दगडाने पायाने दगडं उडवत होते आणि माझ्या लक्षात आले एक प्रेतयात्रा चालली आहे दुःखाने दुःख पटकन टिपता बरं का गरीबाघरचं प्रेत होते गरीबाच्या प्रेत यात्रेला जास्त लोक नसतात प्रेत चाललं होतं मी त्यांच्या मागं मागं चालले होते आणि माझ्या लक्षात आलं त्यांनी विसावा दिला आमच्या विदर्भात विसावा देतात मी विदर्भाची लेखबाळ म्हणून मला विदर्भाचं लेखबाळ असल्यामुळे अभिमानही वाटते गोपालकृष्णाला पोरीची कमी नव्हती तरी त्यांनी रुक्मिणीच पळवली विदर्भाचे हे विदर्भ जरा खतरनाक बात आहे म्हणून मी विदर्भामध्ये विसावा देतात तसा विसावा ते देतील असं पाहत होते आणि त्यांनी विसावा दिला गरीबाघरचं प्रेत ओंजळभर पीठ आणि सहरूपया टाकला मला काहीच नाही ते पीठे दिसायला लागलं मी अजून घाबरले की ह्या लोकांना जर मी दिसले ते मला हानतील ही बाई आपली कोणी नाही मागं मागं काय येतं जादू टोना वगैरे वगैरे ना खेळत म्हणून मी झाडाच्या आडोशाला बसले प्रेत यात्रा विसावली त्यांनी ओनळभर पीठ सव्वा रोपया टाकला एकमेकांना धीर दिला उठले निघाले स्मशानात गेले संध्याकाळ झाले प्रेताचे सोपस्कार मी डोळ्यांनी पाहिले सरणाला आग लावली सगळ्यांनी पाणी फिरलं मडकं टाकलं रडलेत प्रेताचं टकोरं फुटलं नातलग निघून गेलेत इथे मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले मला कुठे काय आठवेल काय म्हणा काय बाबा धरबंद नाही मला सुरेश भट स्मशानात आठवायला लागले इतकेच मला जाताना सरणावर कळले होते प्रेत जळत होतं नातलग निघून गेले होते, गे होते। इतकेच मला जाताना सरणावर कळले होते मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते सुरेश भट मी एक त्या रात्री आशेने तेवत होतो मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते सुरेश भट प्रे जळत होतं मी त्याच्याजवळ गेले रात्र झाली साम सोम रात्र भयान शांतता स्मशान शांतता कशाला म्हणतात हे त्या दिवशी पहिल्यांदा कळालं आणि एक सांगू जाता जाता मी एक केलं ते टाकलेलं गोंधळभर पीठ आणि सहा रुपया मी पदरात बांधून घेतलं बाबा ह्या जगण्याने मला अनाथांची माय व्हायला शिकवलं मी स्मशानात गेल्यानं लक्षात आलं फुटलेल्या मडक्याचे तुकडे पडले होते कधीतरी पाऊस येऊन गेला असेल पाणी होतं एका तुकड्यात मी एक ते पाणी घेतलं एक तुकडा साफ केला त्यात पाणी टाकलं जवळचं पीठ टाकलं एवढीशी भाकरी केली भूक उगी बसत नव्हती ना आणि जळणाऱ्या प्रेताचेच निखारे ओढले ती एवढीशी भाकरी त्यावर शेकली भाजली तोडून तोडून तिथेच खाल्ली आता पंचपक्वांना लोक खायला देतात पण तेव्हा तोडून खाल्लेल्या भाकरीची चव आयुष्यात परत मिळाली नाही बाबा माणूस कधी वाईट नसतो बाबा माणसाच्या पोटाची भूक वाईट असते मी त्या दिवशी ती भाकरी शेकली तोडून तोडून खाल्ली अनेक रात्री मी स्मशानात घालवल्या होत्या मी कधी घाबरले नाही पण त्या दिवशी एक चमत्कार झाला अंधश्रद्धा नाही अनुभव हीच कात्री अध्यान मध्यान रात्री खूप थंडी पडली म्हणून मी ती भाकरी तोडून खाल्ली शेकाला बसले ऊब बरी वाटत होती मरणाची थंडी पडली होती आणि माझ्या लक्षात आलं प्रचंड रात्र झाली रातकिडे ओढणायला लागले भयान शांतता पसरली आणि पाच पन्नास काळे काळे पक्षी आले मला धडाधड -धर टोच्या मारायला लागले का ते मला विचारत होते मेलेल्यांचा खायचा अधिकार आमचा तू अजून मेली नाहीस जबाब दो आमचा कायदा भंग झाला काय जबाब होता मग जवळ मी बाळाला पोटाशी धरून उभी होऊन खाली वाकून रडत होते तिला टोच लागू नये म्हणून माझ्या सगळ्या पातळ्याला टोच्या टोच्या पडल्या होत्या पण त्या दिवशी पाखरं मला टोच्या मारत होते ना मी बाळाला वाचवत होते आणि पटकन माझ्या लक्षात आलं सिंधुताई सपकाळ वेळी आहेस ते पाखरं तुला सांगता येतं गं खूप जग तुझी वाट पाहते ग इथं कुठे अडकून पडलीस चालायला लाग किती जग तुझी वाट पाहते त्या दिवशी मी त्या पक्षाला नमस्कार केला पण नमस्कार केल्यानंतरसुद्धा इतकी भीती मनात भरली जाऊ कुठे मी जोरजोरात रडले आयुष्यात पहिल्यांदा रडले मी स्मशानात जोरजोरात का रडले याचा एक मतलब पण होता गाव शेजारीच होतं घर दिसत होतं मी जोरजोरात रडत होते का गावातली दहावीस माणसं येतील आणि मला विचारतील काय झालं माझं रडणं ऐकून लोक बाहेर आले धडा धडा दारं उघडले एकमेकांना सूचना दिल्या दारं पक्के बंद करा लेकरांना पक्क झाकून घ्या आज रात्री कुणी बाहेर पडू नका कारण मशानात भूत रडत आज <laughs> आज मशानात भूत रडते बरं का आज कोणी बाहेर पडू नका त्यांनी बोललेलं मला ऐकायला येत होतं जसे दारं उघडले तसे बंद झाले लोक आत गेले माझ्याजवळ कोणी आलं नाही माणूस माझ्याजवळ आला नाही पण गावाचे कुत्रे माझ्यासोबत रडत होते ते रात्र मला कधीच विसरता येणार नाही त्या दिवशी मी स्मशान सोडलं आणि नंतर मी निर्दय घेतला स्वतःची मुलगी श्रीमंत दगडूशेख गणपती ट्रस्टला देऊन दीपक पदरात घेतला आणि जगायला सुरुवात केली आता असंख्य आलेत पण तो काळ विसरता नाही आला त्या वेदनेने त्या जखमेने मला अनाथांपर्यंत पोचवलं येथे पाहिजे जातीचे मी अनाथ होते म्हणून अनाथांनाच पदरात घेतलं काय करू मला पदरात घेणारं कोणीही मिळालं नाही म्हणून माझा पदर त्यांच्यासाठी लांब करून झोळी तयार केली काही चुकलं खरे बाबा माझं